शेतकरी मित्रांनो, राज्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत आहे. त्यासाठी शासनाने 23 सप्टेंबर 2025 रोजी GR निर्गमित केला गेलेला आहे. त्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांना ही मदत देण्यात आलेली आहे याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. किती निधी हा उपलब्ध करून दिलेला आहे, कोणत्या जिल्ह्यांसाठी ही मदत मिळणार आहे, किती बाधित शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे याची सविस्तर माहिती या GRमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, राज्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी, पूरपरिस्थिती व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालेलं आहे. म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिना आता चालू आहे. या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. विविध जिल्ह्यांमध्ये म्हणजे जून असेल, जुलै असेल, ऑगस्ट असेल या महिन्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालेलं आहे. तर खरीप हंगामातील जी काही पिके आहेत त्या पिका भरपूर प्रमाणात त्यांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, म्हणजे विविध जी काही खरीप हंगामामध्ये घेतलेली जी पिके असतात अशी पिके त्या ठिकाणी शेतकऱ्यांची पूर्णपणे क्षेत्र वाहून गेलेलं आहे किंवा जे काही पीक आहे ते त्या ठिकाणी शेतकऱ्याला हातात मिळणार नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारकडून 1339 कोटी 49 लक्ष 25 हजार इतका निधी वितरणास त्या ठिकाणी शासनाने मंजुरी दिलेली आहे. म्हणजे जून 2025 ते ऑगस्ट 2025 या काळात राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये जी काही अतिवृष्टी झाली होती त्यासाठी हा एवढा निधी त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी त्या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे, तर तुमचा जिल्हा त्यामध्ये आहे का हे या चार्टमध्ये आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर मित्रांनो, अमरावती विभागामधील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांसाठी ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांसाठी त्या ठिकाणी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे जुलै महिना असेल, ऑगस्ट महिना असेल, जून महिना असेल, या महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे आणि ज्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे अशा जिल्ह्यांची नावं या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत आणि त्या जिल्ह्यांसाठी त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता नागपूर विभागामध्ये गोंदिया म्हणजे गोंदिया जिल्ह्यामध्ये जून महिन्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली होती आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये जुलैमध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली होती. जे काही बाधित शेतकरी आहेत त्यांना त्या ठिकाणी ती मदत जाहीर करण्यात आलेली आहे. भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर म्हणजे ह्या जिल्ह्यांसाठी त्या ठिकाणी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. पुणे विभागामध्ये कोल्हापूर जिल्ह्याला त्या ठिकाणी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामधून हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांसाठी ही मदत त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या जिल्ह्यांसाठी ही मदत त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे या सर्व आता आपण पाहिले हे चार्टमध्ये जे काही जिल्हे दिलेले आहेत त्या एकूण जिल्ह्यांसाठी 1339 कोटी 49 लक्ष 25 हजार इतका निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. पण हा निधी जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीसाठी मदत म्हणून शेतकऱ्यांना ती जाहीर करण्यात आलेली आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये जी काही अतिवृष्टी झालेली आहे त्या संदर्भात ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठी मदत येणं ही बाकी आहे. मग शासनाकडून त्यासाठीचा शासन निर्णय निर्गमित केला जाईल, त्यासाठी निधी हा वितरित केला जाईल. तो सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती पुढे जर GR प्रसिद्ध झाला तर तो सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला त्या ठिकाणी मिळणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.